प्रसारित करीत आहोत कार्यक्रम वृत्तविशेष.
श्रोतेहो नमस्कार. आजच्या कोरोना वृत्तविशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. आजच्या कोरोना वृत्तविशेषमध्ये आपण ऐकणार आहात, चीनमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळल्याला आता एक वर्ष पूर्ण झालंय. त्या अनुषंगानं जगभरातली कोरोना स्थिती आणि आतापर्यंतची वाटचाल याविषयी केलेला उहापोह. श्रोतेहो, चीनमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला त्याला आता एक वर्ष पूर्ण झालंय. सतरा नोव्हेंबर दोन हजार एकोणीस रोजी चीनमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळला. गेल्या वर्षभरात कोरोना विषाणूनं संपूर्ण जगाला विळखा घातला आहे. आजही तो विळखा सुटलेला नाही. आज मितीला दोनशे अठरा देशांना या कोरोना विषाणूनं विळख्यात घेतले. आतापर्यंत पन्नास कोटींपेक्षा अधिक लोकांना याची बाधा झाली आहे. यापैकी तेरा लाख छप्पन्न हजारांपेक्षा अधिकांचा बळी गेला असून तीस कोटीपेक्षा अधिक लोक या आजारातून बरे झाले आहेत. अजूनही जगभरात कोविड एकोणीस आजाराचे एक कोटीपेक्षा अधिक रुग्ण सक्रिय आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या संसर्गाचा जगभरातला प्रादुर्भाव कसा राहिला आहे, हा प्रादुर्भाव एका देशातून दुसऱ्या देशात का आणि कसा पसरला याबाबत जागतिक सामाजिक आणि आरोग्यविषयक स्थितीचे अभ्यासक समीर गायकवाड यांनी केलेलं विवेचन आपण ऐकूया.
दोन हजार एकोणीस साली सतरा नोव्हेंबरच्या दिवशी चीनच्या हुबेई प्रांतामध्ये पंचावन्न वर्ष वयाच्या एका व्यक्तीला कोरोनाचा सर्वात पहिला संसर्ग झाला होता. त्या दृष्टिकोनातून एकोणीस नोव्हेंबरला कोरोनाला एक वर्ष पूर्ण झाला असं जगभरामध्ये बोललं जातं. जेव्हा पहिल्यांदा हा संसर्ग झाला त्याच्यानंतर जो ज्या मच्छी बाजारमधून किंवा फिश मार्केटमधून हा संसर्ग पसरत होता तो फक्त त्या प्रांतातल्या त्या एका शहरातल्या एका भागापुरता न राहता हळूहळू पूर्ण शहरामध्ये आणि त्याच्यानंतर पूर्ण हुबेई प्रांतामध्ये तो त्याने हातपाय पसरल्याचं दिसून आलं. आणि हे चित्र साधारण डिसेंबर पर्यंत तिथं होतं चीनमध्ये. आणि जानेवारीमध्ये चीनमधला कोरोनाचा इन्फेक्शन रेट म्हणजे कोरोनाचा संसर्ग जो होता हायेस्ट पीक रेशोवरती होता. साधारण मार्च पर्यंत तिथं कोरोनाची साथ मोठ्या प्रमाणात होती. मार्चच्या पहिल्या आठवड्यापासून तिथली साथ आटोक्यात येत गेली. चीनमध्ये तोपर्यंतच्या काळामध्ये ऐंशी हजारच्या पेक्षाही जास्त कोरोनाचे रुग्ण आढळले होते आणि बऱ्यापैकी त्यांचा मृत्यूदरही होता, जवळपास दीड ते दोन टक्के हा त्यांचा मृत्यूदर होता. त्यानंतरच्या काळामध्ये मात्र अक्षरशः जादूची कांडी फिरवावी तसं तिथला संसर्ग कमी होत गेला. प्रत्यक्षामध्ये ही जादूची कांडी नसून तिथं एक संशयास्पद सर्व वातावरण होतं, त्याचा अजूनही नेमका तपास लागलेला नाही किंवा त्याची परिस्थिती अजूनही स्पष्ट होऊ शकलेली नाही. कोरोनाचा प्रादुर्भाव चीनमधून सुरुवातीला चीनचं दळणवळण ज्या देशाशी जास्ती आहे त्या देशांमध्ये झाला. उदाहरणार्थ इटली, इटली आणि जपान. इटलीमध्ये कोरोना चीनमधून चामडी वस्तू जातात, बॅग्स असतील किंवा इतर चामड्यापासून बनवलेल्या वस्तू असतील, त्यामुळे तिथं सर्वात आधी प्रादुर्भाव झाला आणि इटलीतून पूर्ण युरोपमध्ये झाला. म्हणजे मार्चच्या सुमारास या युरोपियन शहरांमध्ये प्रादुर्भाव होऊ लागला आणि त्याच्यानंतर अमेरिकेत आणि त्याच्यानंतर मार्चच्या अखेरीस भारतामध्ये देखील कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळू लागले. आपल्याला आठवत असेल की सुरुवातीच्या काळामध्ये केरळमध्ये आपल्याकडे जास्ती संसर्ग होता. त्याच्यानंतर आपल्याकडे एका मागोमाग एक असे चार वेगवेगळ्या टप्प्यामध्ये लॉकडाऊन केले गेले. लॉकडाऊनच्या नंतर असं लक्षात आलं की लॉकडाऊन करून देखील संसर्ग आटोक्यात येण्यास जी हा अपेक्षित किंवा जी इच्छित ती रुग्णसंख्या ती आटोक्यात येत नव्हती. तरी देखील सरकारने मोठ्या प्रमाणावरती योजना आखल्या. कोरोनासाठी जे आपल्याकडे जे मेडिकल हब लागतं किंवा त्याच्या जी काही यंत्रणा आपल्याकडे हवी होती ती आपल्यापाशी तयार नव्हती. ती यंत्रणा उभी करण्यामध्ये आपल्याला जवळपास दोन महिने गेले आणि त्याच्यानंतर अनलॉक जेव्हा होत गेला तर असं आपण पाहत गेलो की सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपल्याकडे कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात होते आणि तर हळूहळू आपल्याकडचा कोरोनाचा संसर्ग ओसरत चाललेला आहे. पण त्याच वेळेस जगभरातल्या ज्या देशांमध्ये सुरुवातीची पहिली लाट येऊन गेली होती तिथे आता पुन्हा एकदा कोरोनाचे रुग्ण मोठ्या प्रमाणात आढळताना दिसतात. त्यामुळे कोरोनाची साथ ही दुसऱ्या लाट आहे, ती लाट असेल ती सुनामी असेल, याच्याबद्दल आपण नेमका अभ्यास करण्यासाठी स्वतःला काही प्रश्न विचारले पाहिजे की आपण कोरोनाचा प्रादुर्भाव किंवा कोरोनाचा संसर्ग होत असताना आपण कितपत जबाबदारीने वागतो आहोत हे प्रत्येक नागरिकाने स्वतःला विचारलं तर कोरोनाचा दुसरा वाढदिवस हा शब्दप्रयोग वापरण्याची आपल्याकडे वेळ येऊ नये, त्याच्यासाठी प्रत्येक नागरिकांनी सरकारने सांगून दिलेल्या योजनांचा आणि सरकारने दिलेल्या सूचनांचं पालन केलं पाहिजे असं मला वाटतं.
श्रोतेहो, चीनमध्ये कोरोनाचा पहिला रुग्ण आढळल्यानंतर आजपर्यंत या विषाणूवर आपण लस तयार करू शकलो नाही. अजूनही जगभरात याबाबत संशोधन आणि अभ्यास सुरू आहे. कोरोना विषाणूवर प्रभावी लस उपलब्ध नसतानाही जगभरात कोरोनाबाधितांवर यशस्वी उपचार झाले. जगभरात कोरोनाबाधित रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी जगभरात कोरोनाबाधित रुग्णांचे प्राण वाचवण्यासाठी कोणकोणते प्रयोग झाले आणि कोणते प्रयोग प्रभावी ठरले याविषयी नाशिक इथल्या मराठा विद्या प्रसारक समाज औषध निर्माणशास्त्र महाविद्यालयाचे उपप्राचार्य आणि लस या विषयातले अभ्यासक प्राध्यापक डॉक्टर मिलिंद वाघ यांनी दिलेली माहिती त्यांच्या शब्दात.
करोना व्हायरसच्या या जागतिक महामारीमध्ये औषधांच्या शोधाविषयी आपण सगळेच उत्सुक आहोत. जसं व्हॅक्सिनचा शोध आणि ते बाजारामध्ये येणं आणि सर्वसामान्यांना उपलब्ध होणं जेवढं महत्वाचं आहे, तेवढं करोना व्हायरसवर रामबाण उपाय असणारं औषध शोधणं हे आज महत्वाचं ठरलेलं आहे आणि त्या दृष्टीने जगामध्ये सगळीकडे प्रयत्न चालू आहेत. करोनावरचे जे औषधं आहेत त्यांचं साधारणतः स्थूलमानाने आपल्याला तीन चार कॅटेगरीजमध्ये त्याची विभागणी करता येईल. पहिला आहे अँटी व्हायरस कॅटेगरी, दुसरा आहे की आपले शरीर जे इम्युनिटी रिस्पॉन्स देतं ज्याला सायटोकिन स्टॉर्म म्हणतात, ते जो प्रतिसाद जर जास्त दिला गेला तर शरीराला अपाय होतो, तर त्याच्यावर नियंत्रण आणण्यासाठीची औषधं आणि आपल्या शरीरातल्या अँटीबॉडीज वाढवण्यासाठीची औषधं, असं आपण तीन विभाग असं समजूया. अँटीव्हायरस याच्यामध्ये नवीन काही औषधाची निर्मिती संशोधन झालं आहे का असा जर प्रश्न कोणी विचारला तर नाही. व्हॅक्सिनची निर्मिती आणि संशोधन हे तुलनेने सोपं आहे, पण नवीन औषध येणं हे तुलनेने अवघड आहे. म्हणजे एच I V virus आल्यानंतर त्याच्यावरचा रामबाण उपाय मिळायला आपल्याला चार पाच सहा वर्षांचा अवधी लागला आणि कोरोनावरचा रामबाण उपाय हा अजूनही आपल्या हातात नाहीये. मग आपण जे औषधं वापरतो ते कुठली आहेत आणि त्याच्यावरचं काय संशोधन चालू आहे, ते एका वाक्यामध्ये असं म्हणता येईल की ज्याला आम्ही आमच्या क्षेत्रामध्ये रिपर्पजिंग ऑफ ड्रग्स म्हणतो, की जी औषधं आपण आता दुसऱ्या काही आजारांसाठी वापरत आहोत त्याचाच वापर आपण करोना व्हायरस विरोधात करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याच्यामध्ये यशही येत आहे. उदाहरणार्थ सध्या ज्याला एफ डी एने अमेरिकेच्या मान्यता दिलेलं एकमेव जे औषध आहे ते रेमडेसिवीर रेमडेसिवीर हे अँटीव्हायरस औषध आहे आणि याचा वापर अँटीव्हायरस म्हणून केला गेलेला होता. ते करोनासाठी त्याचा वापर हा आपण करायला आता बघतोय. इबोलासाठी त्याचा वापर हा आपण केलेला होता. या औषधाच्या परिणामकारक विषयी अजूनही काही मुद्दे आहेत, त्याच्यावरचा अभ्यास अजूनही चालू आहे. दुसरं अँटीव्हायरस जे आहे ते फॅविपिरावीर, की ज्याच्यावरचा अभ्यास चालू आहे. हे औषध सुद्धा इन्फ्लुएन्झा या आजारासाठी यापूर्वी वापरलं गेलेलं आहे आणि खास करून श्वसन नलिकेमध्ये या व्हायरसचा जिथे प्रादुर्भाव होतो तो रोखण्यासाठी याची उपयुक्तता आता समोर येत आहे. पण रेमडेसिवीरचं इंजेक्शन घ्यावं लागतं आणि दुसरं एक अँटीव्हायरस ड्रगवर सध्या संशोधन जे चालू आहे करोनासाठी ते आहे मोलनुपिरावीर. हे इंजेक्शनच्या स्वरूपात न घेता टॅबलेटच्या स्वरूपात जर घेतलं तरी त्याची परिणामकारकता आहे, त्यामुळे त्याची एक वेगळी उपयुक्तता तिथे आहे. इव्हरमेक्टिन हे माणसामध्येही वापरलं जातं आणि जनावरांमध्ये खास करून श्वानांमध्ये वापरलं जाणारं एक औषध आहे, त्याचाही प्रयोग हा करोनाच्या याच्यासाठी केला जातो आहे. पण ज्याला पूर्ण मान्यता मिळालेली आहे असं फक्त रेमडेसिवीर हे औषध आहे. मग इतर औषधं कुठली आहेत तर आपण ज्याला इम्युन मॉड्युलेटर्स म्हणतो, म्हणजे ज्यावेळेस हा व्हायरस शरीरावर आक्रमण करतो त्यावेळेस आपली इम्युन सिस्टीम जी आहे, प्रतिरोध करणारी जी सिस्टीम आहे आपल्या शरीराची, ती त्याला रिॲक्ट करते. पण ही रिॲक्शन, ही प्रतिक्रिया ही जर जास्त स्वरूपात झाली त्या प्रतिक्रियेमुळे आपल्या शरीराला अपाय होतो, ज्याला सायटोकिन स्टॉर्म असंही म्हणतात. आणि त्याच्यावर कंट्रोल करण्यासाठी मग काही औषधं वापरली गेली आहेत, त्याचा खूप मोठा उपयोग रुग्णांना दिलासा देण्यामध्ये झालेला आहे. डेक्सामेथासोन हे त्याच्यातलं एक औषध. दुसरं असंही आहे की आपल्या शरीरामधल्या ज्या अँटीबॉडीज आहेत त्या अँटीबॉडी जर आपल्याला प्राण्यांमधून जर आपल्यामध्ये घेता आल्यात किंवा इतर व्यक्तींना जर हा आजार झालेला असेल तर त्या अँटीबॉडीज त्या आपल्या बॉडीजमध्ये घेणं, ज्याला आपण प्लाझ्मा थेरपी ते नाव लोकप्रिय झालेलं आहे. पण याच्याही बाबत अजून हे पूर्णपणे परिणामकारक आहे का तर त्याच्यावरचाही अभ्यास चालू आहे. या प्लाझ्मा थेरपीमध्ये अँटीबॉडीज आहेत त्या फक्त करोना व्हायरस विरोधातल्या नाही तर इतर अनेक विषाणूच्या विरोधातल्याही असतात. मग फक्त करोनावरच्या अँटीबॉडीज करण्यासाठीचा एक प्रयत्न झाला ज्याला मोनोक्लोनल अँटीबॉडीज असं आपण म्हणतो, फिल्टर करून घेतात या बॉडीज मधून. तर त्याला एक बॅम्लिनी विमॅब हे इली लिली या कंपन्या ज्या मोनोक्लोनल अँटीबॉडीज आहेत त्यालाही युएसएफडीए ने एक इमर्जन्सी त्याचं अप्रुव्हल दिलं आहे की सध्या तुम्ही ते वापरू शकता. पण याचबरोबर हे इथे लक्षात घ्यायला पाहिजे की काही जे क्लेम्स केले जातात, काही औषधांबद्दल जो प्रचार केला जातो तो विज्ञानाला धरून नसतो आणि त्याच्यामुळे अपायही होऊ शकतो. युव्ही लाईटमुळे आपण पृष्ठभागावरचं डिसइन्फेक्शन हे केलं जाऊ शकतं, पण त्याने करोना व्हायरसला आपण थांबवू शकतो असं काही लोकांनी सांगितलं. त्यामुळे हे जे फ्रॉड क्लेम्स आहेत त्याच्यापासूनही आपण दूर असायला हवं.
श्रोते हो, कोरोना काळात रोजगाराचे, उदरनिर्वाहाचे अनेक प्रश्न निर्माण झाले. आरोग्याच्या बाबतीतही तीच परिस्थिती आहे. या महामारीमुळे जीवन जगण्याच्या अनेक सवयींमध्ये बदलही आपण अनुभवत आहोत. कोरोनाच्या महामारीमुळे समाजात घडलेल्या विविध घडामोडींविषयी जागतिक सामाजिक आणि आरोग्यविषयक स्थितीचे अभ्यासक समीर गायकवाड यांनी घेतलेला वेध त्यांच्या शब्दात.
कोरोनाची साथ जेव्हा जगभरामध्ये पसरू लागली तेव्हा सुरुवातीच्या काही महिन्यांमध्ये सर्वांना असं वाटायचं की जेमतेम महिन्याभरामध्ये किंवा दोन एक महिन्यामध्ये ही साथ संपुष्टात येईल. प्रत्यक्षात तसं घडत गेलं नाही. त्याच्यानंतर काही तज्ज्ञांनी म्हणजे त्याच्यामध्ये आरोग्य विषयक तज्ज्ञ असतील किंवा पर्यावरण विषयक असतील, जीवशास्त्रज्ञ असतील, त्या सर्वांनी असंही मत व्यक्त केलं होतं की ही साथ ही तापमानाधारित असेल, म्हणजे की ज्या देशांमध्ये तापमान थंड किंवा कोरोनाशी पोषक असं असेल तिथं ही साथ जास्ती टिकेल आणि जिथं उष्ण हवामान असेल तिथं ही टिकणार नाही असं म्हटलं जात होतं. पण प्रत्यक्षात तसं झालं नाही. आपण उष्णकटिबंधात असून सुद्धा आपल्या देशामध्ये कोरोनाचे जवळपास नव्वद लाखाच्या आसपास रुग्ण आजपर्यंत आढळलेले आहेत. त्यावरून आपण लक्षात येईल की तापमानाचा याच्यावरती कुठलाही परिणाम झाला नाही. त्याचबरोबर भौगोलिक दृष्ट्या सुद्धा याचा विशेष परिणाम झाला नाही, म्हणजे की समुद्रकाठच्या देशांमध्ये याचा संसर्ग जास्त असेल असंही म्हटलं जात होतं, पण तसंही झालं नाही. म्हणजे कोरोनाने कुणालाही आखाडाचा हात न घेता सर्वांना समान न्यायाने त्यांनी इन्फेक्शन दिलेलं आहे. कोरोनाचा सर्वात मोठा फटका बसला तो अर्थव्यवस्थेला जगभराच्या. सुमारे पंधरा अब्ज डॉलर्सचा फटका कोरोनाच्यामुळे जगभराच्या अर्थव्यवस्थेला बसलेला आणि तो अजूनही वाढत राहील. कारण आताच्या घडीला इतर देशांमध्ये जसं की कोरोनासाठीचं इन्फेक्शन चेक करताना आपण Asia, Europe, America, North America आणि एशिया पॅसिफिक रिजन अशा प्रकारे जर विभागणी केली तर असं लक्षात येईल की जिथं अर्थव्यवस्था मोठ्या प्रमाणात जगात नियंत्रित केली जाते त्या देशांमध्ये याचा फटका जास्ती बसतो. म्हणजे अमेरिका आणि युरोपियन देशांमध्ये आणि जपान हे अर्थव्यवस्थेचे कणा आहेत हे सर्व, आणि इथं मोठ्या प्रमाणात फटका बसलेला आहे. त्याचबरोबर तेल उत्पादक देश जे आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा याच्यामुळे बऱ्यापैकी घालमेल सुरू झालेली आहे, कारण दळणवळण कमी झाल्यामुळे तेलाची गरज कमी झाली आणि तेलाची गरज कमी झाल्यामुळे त्यांचा अर्थविषयक गणित कोलमडलेलं. आपल्याकडे सुद्धा अनेक उद्योग अडचणीत आलेले आहेत. उदाहरणार्थ वाहन उद्योग, चीनमधून भारतात येणाऱ्या गाड्यांचे सुटे भाग हा एक आपल्या वाहन उद्योगाचा मोठा जोखमीचा आणि अडचणीचा भाग होता आणि त्याच्यामध्ये आपण सपशेल कोलमडलो होतो सुरुवातीच्या काही महिने. आताच्या या महिन्यामध्ये आपण त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उभारी घेतलेली आहे. त्याचबरोबर औषधासाठी सुद्धा आपल्याकडे कच्चा माल जो आहे तो चीनमधून येतो आणि चीनमधून आपण तो सध्या आयात करत नसल्यामुळे किंवा तो माल उपलब्ध नसल्यामुळे औषध उद्योगावर मोठा परिणाम झालेला आहे.
त्याचबरोबर आपल्याकडचं पर्यटन व वाहतूक क्षेत्र, कोरोना झाल्यामुळे लोकांचं पर्यटन मंदावलं आणि एकमेकाकडे जाण्याचं किंवा तीर्थक्षेत्रामध्ये जाण्याचं किंवा पर्यटन क्षेत्री जाण्याचं पूर्वीचं स्पीड होतं किंवा लोकांच्या मनामध्ये जी काही इच्छा होती ती मोठ्या प्रमाणात मंदावली गेली. तीर्थक्षेत्रे, खाण्याच्या जागा असतील किंवा शॉपिंग मॉल्स असतील ते मोठ्या प्रमाणात उघडच पडत गेले. त्याचा अप्रत्यक्ष फटका कृषी क्षेत्राला मोठ्या प्रमाणात बसला, कारण या सर्व घडामोडी जेव्हा घडत जातात तेव्हा त्याचा शेवटचा फटका जो असतो तो कृषी क्षेत्राला पडतो. म्हणजे लोकांनी खाद्यपदार्थ खायचे जेव्हा कमी केली जातात, फळभाज्या आणि फळांची, पालेभाज्यांची मागणी घटते तेव्हा त्याचा कृषी क्षेत्राला फटका बसतो आणि त्याचे परिणाम साधारण वर्षभराने आपल्याला दिसून येतील. देशभरातील मासे किंवा कोळंबी यांची सुद्धा निर्यात मोठ्या प्रमाणात कमी झालेली आहे. पोल्ट्री व्यवसायाला याचा फटका बसलेला आहे, निर्यातीला फटका बसलेला आहे. परंतु या दोन महिन्यामध्ये आपण परत उभारी घेतलेली आहे. आपण आशा करू शकतो की जर अशाच प्रकारे आपली घोडदौड चालू राहिली तर आपण बऱ्यापैकी कोरोनामुळे बसलेला सेटबॅक जो आहे तो कव्हर करू शकू. कोरोनामुळे सामाजिक परिणाम असा झाला की लोकांचे जे ऑफिसात जाऊन काम करायची जी रुटीन पद्धत होती तिच्यात बदल झाला आणि वर्क फ्रॉम होम हा एक ग्रुप याच्यामध्ये लोकांना गवसले आणि अनेक जणांनी घरात बसून आपली कामं पूर्ण केलेली आपल्याला पाहायला मिळाली. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रामध्ये एक मोठा परिणाम झाला की शाळा कॉलेजेस बंद झाली, त्यामुळे मुलांना, विद्यार्थ्यांना घरी बसून परीक्षा द्याव्या लागल्या, घरी बसून ऑनलाईन क्लासेस जॉईन करावे लागले. याच्यामध्ये एक दुःखद गोष्ट अशी घडली की ज्या आर्थिक वर्गाकडे किंवा ज्या आर्थिक घटकाकडे स्मार्टफोन नाहीत किंवा लॅपटॉप नाहीत त्यांना याला मुकावं लागलं आणि त्याची तयारी सरकारला करताना आल्यामुळे त्या वर्गाला मोठा फटका बसल्याचे चित्रही असं दिसतं. त्यामुळे असंघटित क्षेत्राला जसा ह्याचा फटका बसलेला म्हणजे रिक्षावाले, हातगाडीवाले, टॅक्सीवाले, त्याचबरोबर जे गरीब आदिवासी किंवा मागास भागात राहणारे लोक आहेत त्यांना याचा मोठा फटका बसलेला जो प्रत्यक्ष दिसून येत नाही. त्यामुळे याचे सामाजिक परिणाम ते खोलवरती आहेत आणि ते दिसून यायला जवळपास सहा ते सात महिने आणखी जावे लागतील आणि त्या दरम्यान जर पुन्हा दुसरी लाट आली तर आपण पुरेसे कोलमडून जाऊ आणि त्याच्यातून जर आपल्याला सावरायचं असेल तर लोकांनी अजूनही मास्क हा याचा मूळ मंत्र ध्यानात ठेवला पाहिजे आणि मास्कचा वापर केला पाहिजे, सॅनिटायझर वापरून हात धुतले पाहिजे किंवा सरकार ज्या काही उपाययोजना सांगतो त्याचं पालन केलं पाहिजे, तरच आपण या कोरोनाच्या सामाजिक आणि आर्थिक परिणामातून बाहेर पडू, अन्यथा त्या एका खोल गर्तेत आपण लोटले जाऊ, त्याचं भान प्रत्येकाने ठेवायला हवं.
श्रोते हो, कोरोनापासून दूर राहणं, त्याच्यापासून स्वतःचा बचाव करणं एवढंच सध्या आपल्या हातात आहे. कोरोनाबाबतच्या त्रिसूत्रीचं पालन करणं हे सगळ्यांनी गरजेचं आहे. श्रोते हो, याबरोबरच आजचा कोरोना वृत्तविशेष कार्यक्रम संपला. हा कार्यक्रम आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला. सादरकर्त्या सरस्वती कुवळेकर, निर्मिती सहाय्य विवेक वानखडे, लेखन आणि समन्वय शैलजा यादव आणि नंदिनी मथुरे आणि निवेदन शैलेश मोहिते.